तुमच्या अनेक मैत्रिणींना पाळी आली, पण तुमचीच कशी अजून आली नाही असा प्रश्न पडला असेल तर याचं कारण म्हणजे प्रत्येक मुलीच्या वाढण्यात फरक असतो. वय वर्ष दहा ते पंधरा मध्ये असलेल्या मुलींच्या शरीरात बदल होऊ लागतात. त्वचा तेलकट होते, चेहऱ्यावर पिंपल्सही यायला लागतात, वजन आणि उंची वाढते, छातीवर दोन्ही बाजूंना लहान गाठी येतात. सुरुवातीला त्या थोड्या दुखऱ्या असतात. हळूहळू स्तनांची वाढ व्हायला लागते. काखेत आणि जांघांमध्ये केस येतात, घामाचा वास बदलतो, कंबर रुंद होते, योनी मार्गातून पांढरा चिकट स्राव यायला सुरुवात होते. लैंगिक संक्रमणाचा हा काळ असतो. या काळात मुलींची प्रजनन संस्था विकसित होत असते. याच दरम्यान दर महिन्याला स्त्रीबीज तयार होतं. स्त्रीबीज तयार होण्याची प्रक्रिया सुरू झाली की आपल्याला पाळी यायला लागते. प्रत्येक मुलीला वेगवेगळ्या वयात पाळी येते. कोणाला बाराव्या वर्षी, कोणाला पंधराव्या वर्षी, तर कोणाला अगदी दहाव्या वर्षी सुद्धा. आपल्याला पाळी कशी येते याचा व्हिडिओ नक्की पहा.